रिलेटेड पोर्टलवर हे केलं ना.
व्हिडिओ करताय का ऑन?
हो.
हं.
एक मिनिट.
चला, चांगलं तर दिसतंय तुम्ही तब्येतीने.
हा, दोन तीन दिवस झाले, खूप चांगला फरक पडलाय.
हं. पेन थांबल्या का?
पंचतत्वाचा पण फरक पडला. हो, पेन बऱ्यापैकी थांबल्या.
हं.
जवळजवळ नव्वद टक्के पेन थांबल्या.
बोला. अरे वा, बोला, सांगा.
हो. अ, Vihangamला जोडल्यापासून मॅडम बऱ्याच गोष्टी माझ्या अ, होत चालल्या. पण माझी प्रॅक्टिस थोडी कमी पडली हे मला शंभर टक्के अ, काय म्हणायचंय अ, म्हणजे कबूल करायचंय की माझी प्रॅक्टिस थोडी कमी पडली.
नाही, कमी नाही पडली प्रॅक्टिस तुमची. तुमची प्रॅक्टिस नाही कमी पडली, व्यवस्थित आहे. बोला.
मी अ, आठ आठ म्हणजे अग श्रावण भाद्रपदच्या या प्रोग्रामसाठी मी हे नाव दिलं होतं, की पहिल्यांदा वाटलं होतं की थोडंसं बरं वाटत नाही, मग मी हे करू शकेल किंवा नाही करू शकेल. पण ज्या पहिल्याच दिवशी म्हणजे अगोदर श्रावण भाद्रपदच्या ग्रुपला जॉईन होण्या अगोदरच मी अ, संकल्प लिहिले होते. म्हणजे पाच संकल्प लिहिले होते. मग नंतर ते सात दहा सांगितल्यानंतर ते डिवाइड केले मी बरेचसे, छोटे-छोटे तयार केले. मग त्यातला एक मोठा संकल्प होता. मला माझ्या आई वडिलांनी गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये जवळजवळ चाळीस लाख रुपये वापरण्यासाठी दिले होते. परंतु आता आपण जसे प्रॉब्लेम शेअर केले, भाऊ वगैरे अ, बहिणी, तर भावांनी थोडंसं अ, हे केलं की आम्हाला आता पैसे हवेत म्हणून. आणि मी पूर्णपणे पॅक झाल्यामुळं, आम्ही जमीन पण घेतल्यामुळं अ, वाटलं होतं होईल की नाही, पण आठ आठच्या पोर्टलवर एवढं काम केलं, व्हिज्युअलायझेशन भरपूर केलं आणि अ, युनिव्हर्सने अशी साथ दिली की आम्ही फक्त तीन दिवसामध्ये, अ, एका आठवड्यात, तीन दिवस नाही, एका आठवड्यामध्ये अ, बारा आणि पाच सतरा लाख रुपये आम्ही जोळा अ, गोळा केले आणि ते इझिली झाले. इझिली झाले म्हणजे असं कुणाकडून मागून वगैरे नाही, स्वतःच्या त्या ह्याच्यावर झाले. आणि त्याचा मी खूप अभ्यास केला, अ, व्हिज्युअलायझेशन पण केलं आणि डायरेक्ट व्हिज्युअलायझेशन मी हेच करत होते की मी माझ्या वडिलांच्या खात्यावर एवढे पैसे अ, पाठवले आणि अ, बँकेत जाऊन डायरेक्ट आर टी जी एस करतो आपण, त्याचा फॉर्म मग एक एक आणला होता एस बी आय बँकेतून आणि रोज मी तो पाहायची, सारखी सारखी तो पण मी पाहायची आणि बोलायची, झालंय माझं काम, थोडंसं राहिलंय, झालंय. आणि असं म्हणून आठ आठ दोन हजार चोवीस रोजीच माझ्या खात्यावर जे मी पर्सनल हे केलं होतं, पर्सनल लोन केलं होतं, ते बारा लाख रुपये माझ्या खात्यावर जमा झाले. आणि मला पाच तेरा पॉईंट पस्तीस हा व्याजदर कॉमन सर्वांसाठी होता, तर मला तो फक्त तेरा तेरा पर्सेंट असा लागला. म्हणजे पस्तीस पर्सेंटने सुद्धा मला, पस्तीस पॉईंटने सुद्धा मला तो कमी मिळाला. आणि ते माझं काम झालं, दोनच दिवसात मी त्यांना दिले. आणि आमची अजून कांदे आहेत, म्हणजे कांद्याला बाजार वाढली, तर ते मी स्पष्टपणे लिहिलं होतं की कांद्याला भरपूर बाजार वाढली आणि त्याच ह्याच्यातून मी वडिलांचे पाच लाख रुपये दिले. जर ज्या व्यापाऱ्याला आम्ही दिले होते कांदे, तो दर आठवड्याला येऊन पंच्याहत्तर गोणी घेऊन जातो. त्या व्यक्तीला फक्त जस्ट सांगितलं मिस्टरांनी की असं असं करायचंय, त्यांनी काही न करता त्याची सीसी उचलून पाच लाख रुपये विदिन तीन तासाच्या आतमध्ये मिस्टरांच्या खात्यावर पाठवले. तर ते पण मला असं अ, असं वाटलं की आपल्यासाठी ते एंजल्स काम करतात. तर तेही माझं काम पूर्ण झालं आणि मी एका आठवड्यात वडिलांना ते देऊन टाकले, दिले मी पैसे. तर तेव्हापासून त्यांचंही वातावरण खूप उजळलं, शांतता निर्माण झाली. आणि माझा भाऊ दोन आठवड्यामध्ये, म्हणजे जो माझ्याशी सहा महिने वर्षभर बोलला नाही, रक्षाबंधनला आला नाही किंवा फोन नाही, काही नाही, तो मला दोन दिवसापूर्वी भेटायला आला होता. आणि येताना तो नेहमी पिठापूरला जातो, तर पिठापूरवरून दत्त महाराजांचं एक पुस्तक शिव दत्त दत्त तुम्ही जे वाचताय ना दत्त महाराजांचं पुस्तक मॅडम, ते पुस्तक तो माझ्यासाठी घेऊन आला. म्हटलं ह्याचं तू पारायण कर, दर दिवसातून पाच ग्रह हे वाच.
श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत का?
हो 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 हो
हा, अरे वा, खूपच छान.
ते घेऊन आला. आणि तिथल्या दोन शाली श्रीपाद वल्लभांवर जसा शाल हे करतात, तर त्यांनी ते प्रसाद म्हणून माझ्यासाठी एक शाल मोठी घेऊन आला देवाची तिथली, की मला ते अनपेक्षित होतं, एवढा बदल कसा काय झाला हेही मला कळलं नाही. पण मी खूप सगळ्यांनाच शॉक बसला, माझ्या मिस्टरांना, सासूबाईंना, मुलांना, मामा कसा आला आणि मुलांनाही खाऊ घेऊन आला. नाहीतर अदरवाईज त्याला जाताना आम्हाला पैसे द्यावे लागायचे बऱ्याचदा. आणि हे सगळं मला खूप अनपेक्षित वाटलं आणि खूप म्हणजे असं आठवलं मला. मला तो म्हणाला, तुम्हा तुला जे हे पुस्तक शिकवतात त्यांना पण माझ्याकडून प्रसाद दे. तर मी म्हटलं कुठून एवढी बुद्धी सुचली की एवढं चांगलं तू बोलायला लागलास. एवढं बोलले मी त्याच्याबरोबर पाहुणे येते तरी.
तो म्हटला, "कधी-कधी वेळ आली का माणसं बदलतात." एवढा शब्द बोलला आणि चहा पिऊन गेला. तर खूप छान वाटलं मला ह्या अ, आठवड्यामध्ये आणि मी शिफ्ट पण झा म्हणजे आजारपणामुळे इकडे पण आली. तर आणखीनच छान वाटलं. त्याच्यानंतर कांद्याचे बाजार पण भरपूर वाढले आणि जे पाच लाख रुपये आम्ही घेतले होते ते पण वसूल झाले, दिले गेले. तर असा एकदम छान अनुभव मला दोन माझ्या संकल्पांमध्ये आला. म्हणजे दोन्ही संकल्प माझे जे घेतले होते दोन महिन्याचे, बारा लाखाचा आणि वडिलांना जे पैसे द्यायचे होते त्याचा, ते दोन्हीही संकल्प पूर्ण झाले. त्यानंतर उलट अजून मॅजिक झालं, की माझ्या ऑफिसकडून मला अ, अनपेक्षित तीन लाख रुपये, तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये आले. तर मी त्याचा स्क्रीनशॉट काढून माझ्या वॉलपेपरला ठेवला, की जेणेकरून मी रोज पाहते असं, माझ्याकडे एवढे पैसे आहेत. वॉव! माझी सगळी कामं झालीत आणि सगळं खूप छान चाललंय आणि मी एकदम हेल्दी आहे, खूप छान आहे. असं मी हे करून ठेवलंय. तर मला अजून-अजून खूप छान वाटत आहे. म्हणजे अशी परिस्थिती होती, की मागच्या दोन आठवड्यांमध्ये, की मला चालायला सुद्धा येत नव्हतं. म्हणजे एक पाऊल टाकलं तरी म्हणजे मला अशी कळ यायची पायामध्ये. त्यापेक्षा मी खूप खूप बरी आहे. मी चालू शकते आता चांगली. अजून मांडी नाही घालत आहे आणि जास्त वेळ अ, बसून खाली बसायचं नाहीये. पण मी खूप छान आहे. म्हणजे मी खूप हॅपी आहे, की मी अ, विहंगमला जोडली, पिरॅमिडला जोडली. मी पिरॅमिड सोबत सगळी कामं करते आणि खूप छान वाटतं मला. मी खूप हॅपी आहे. Thank you so much ma'am.
खूप धन्यवाद. मॅडम, खूप धन्यवाद. मी तुम्हाला विचारलं होतं तुमचे पैसे खेचले जात आहेत का, आठवतंय?
हो.
हं? आता काय झालं सांगा मला?
हो.
पैसे आले? त्याच्यावर बोलू आपण नंतर.
हो.
पण या गोष्टी लक्षात घ्या. काही गोष्टी मी तुम्हाला बोलू शकत नाही, पण त्या असतात आणि ते वर्क झालेलं पण आहे.
हो.
आणि मग हे ऑफिसकडनं कसे आले पैसे? ते काय म्हणून आले?
अ, पी एफ पी एफ पी-एफचे ते सातव्या वेतन आयोगाचे पैसे होते.
पी एफ.
तर ते आम्हाला पी-एफमध्ये जमा होतात हां.
डिफरन्स.
तर ते मी अर्ज केला हां.
अच्छा, पी एफमध्ये जमा झाले. डिफरन्स. डिफरन्स.
हो.
किती सुंदर.
डिफरन्स डिफरन्स.
लिहून ठेवा तारखेनुसार आणि त्याला मी काय गोष्टी सांगितल्या त्या त्या पण लिंक करा.
हो.
पैसा खेचला गेला, पैसा आला, कशाने आला, हे महत्वाचं आहे. आणि तुम्ही काय कमी पडता असं काही नाहीये. आपण म्हणायचं नाही असं आणि करताय तुम्ही कमी पडतच नाही तर का म्हणायचं? आणि व्यवस्थित सगळं करताय आणि वेळ देताय, अनुभव कथनाला नेहमी पुढे असतं, कशात कमी आहे असं काही नाही.
हो.
फक्त या ज्या काही गोष्टी झाल्या तुमच्या तब्येतीच्या, त्या ऊर्जेनी झाल्या असा माझा पहिल्यापासूनच अंदाज आहे. आणि त्याला दुसऱ्याही गोष्टी आहेत, त्या मी बोलेल कधीतरी तुमच्याशी.
तर खूप खूप धन्यवाद. आता मनीषा मॅडमचं सांगायचं झालं तर मॅडम मॅडम सगळंच करतात, तुम्हाला माहिती आहे. पिरॅमिडला येतात, देणगी देतात, किंबहुना यावर्षी पहिली देणगी रात्रीतनं त्यांनी पहिली दिलेली आहे. आणि बाकीचं अनुभवकथन करतात, लिखाण करतात, कार्यक्रम घेतात, सगळं आहे, कुठं नाही आहे. आणि इफोर्ट्स पण ते जास्त घेत आहेत. आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये त्यांचे इफोर्ट्स जास्त आहेत सगळ्यात, त्यामुळे त्यांना हे रिझल्ट्स येत आहेत. आता भाऊ पण आला आणि चरितामृत घेऊन आला, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आता ज्या पद्धतीने वाचायला सांगितलं त्या पद्धतीनेच वाचा आणि वाचायला घेतल्या घेतल्या जे जे अनुभव येतात ते लिहून ठेवत चला. पहिल्या अध्यायाला काय झालं, दुसऱ्या अध्यायाला काय झालं. आता माझं <laughs> बघा मागं पडलं, थांबलं, ते दोन दिवस केलं, आता मागं पडलं, कारण बाकीचे उद्योगच खूप आहेत.
त्यांनी हेही पास त्यांनी हेही सांगितलं, म्हणतो ही पुस्तक वाचायला खूप पॉवर लागते, खूप एनर्जी लागते. जो अ, को म्हणजे अजूनपर्यंत अशी त्याचं म्हणणं असं होतं, की त्याच्या परिवारातले जे लोकं आहेत, की त्या पंथा ह्याच्यामधले अ, की एकदा वाचायला बसल्यानंतर अ, खूप संकटे येतात. वारंवार कोणीतरी पाणी मागतं, कोणी दरवाजाच उघडायला येतं, कोणी काही पण. तर अ, एकदा बसल्यानंतर व- वाचायला शक्यतो जमत नाही असं म्हणाला. म्हटलं तुझ्यात जेवढी एनर्जी आहे तू ते करू शकशील, तर कर म्हणाला.
त्याच्यात सहा अध्याय एका दिवशी म्हटले तर मग मला पण दोन्ही दिवशी असं झालं, माझं जेवण नाही झालेलं त्यावेळेला, मलाही खूप प्रॉब्लेम आले. पण सहाच्या सहा मी एका ह्याच्यात वाचून काढले, तर मोठे ते. पण नंतर मी काही एवढं हे नाही केलं, पुढं नाही वाचन झालं, कारण मला बाराक्षरण ह्याने खूप खूप लोड आला.
हो.
तर ते तुम्ही एक एक अध्याय घेतला तरी मला असं वाटतं एक एक अध्याय रोज वाचलेला बरा, त्यापेक्षा सहा नाही होत आहेत. तर मी आता तसंच करेल, एक एकच वाचेल, कारण आपल्याला रिझवत आणि हे करत जायचं.
हो.
आणि तुम्हाला तिकडनं पुस्तक आलं म्हणजे किती छान. आणि अजून मला एक गोष्ट कळली आता मॅडम बोलल्या त्याच्यावरनं, आपण जे हे करतोय आता त्रिपुर सुंदरी, सौंदर्य लहरी आणि स्त्री यंत्र, हे सगळं याच्याशी रिलेटेड आहे. आणि ती दत्तात्रयांकडनं आलेलं पण आहे, दत्तात्रयांची ती साधना आहे.
हो.
हे मला परवा एका व्हिडिओतनं कळलं की जे मला माहिती नव्हतं. तर हे पण खूप मग सुंदरच आहे ना, की दत्तात्रय आणि हे जर जुळतंय तर छान आहे.
हो, हो.
धन्यवाद मनीषा मॅडम. सुनेत्रा मॅडम बोला, तुमचं अनम्यूट दिसतंय.
Thank you ma'am. मॅम अजून एक एक सांगायचं होतं.
हा हा.
की इकडे आल्यानंतर म्हणजे मी दीड महिन्यानी जवळजवळ इकडे आली. तर अ, इकडे आल्यानंतर पहिल्याच दिवशी कल्की हा मूवी मी पाहिला, कल्की. तर कल्की मूवी, हा कल्की.
मूवी पाहिलं का? हम्म हम्म.
तर पूर्ण तो शंबालाची स्टोरी आहे त्याच्यामध्ये.
हो का?
शंबालाला कसं जातात किंवा काय, शंबाला कुणालाच कसं दिसत नाही. आणि मग कृष्णाच्या काळापासून ती पूर्ण स्टोरी त्यांनी ती क्रिएट केलेली आहे. अमिताभ बच्चनचा तो मूवी आहे, साऊथ इंडियन आहे. तर त्याच्या
ग्रुपवर टाका ना असेल तर.
हो.
हम्म.
न- नाही, त्या ह्याच्यावर पाहिला मी, तर मी त्याची लिंक घेऊन मी पाठवते.
हम्म.
खूपच ज- जबरदस्त शंबालाचं त्यांनी हे दिलंय. आणि शंबालामध्ये काय आहे आणि काय एनर्जी आहे, कसं त्यांनी जप तप म्हणजे त्या ज्या बौद्ध अ, हे म्हणतात ना आपण लेणी वगैरे किंवा ते व्हिज्युअलाइज करून आपण जी पुस्तकं ऐकली आत्ता पाठीमागच्या महिन्यामध्ये शंबालाची, शंबालाला जाणं वगैरे किंवा तर तशाच अशी स्टोरी, एवढी जबरदस्त स्टोरी, खूपच छान वाटला मला तो पिक्चर. तर तो एक मला असं वाटलं की मला
मला मला असं वाटतंय आपण आता फिफ्टी मध्ये पृथ्वी म्हणजे आपण शंभालात होणार आणि शंभाला ही काही फिजिकल प्लेस नाही, तर ती चेतनेची आहे. आपल्याला त्या चेतनेत गेल्यावर दिसणार की जसं आपल्याला आता समजा इथे व्हायरस दिसत नाहीये डोळ्यांना किंवा आता मनीषा मॅडमची ऊर्जा दिसत नाहीये, आपल्याला फ्रेशनेस दिसतोय, तरतरीतपणा दिसतोय, पण ऊर्जा दिसत नाहीये.
हो.
पण आता ही अ, वेळ आपली चेतना वाढली की ऊर्जा पण दिसणार आहे. किंबहुना तुमची ऊर्जा जेवढी तेवढी तुम्हाला करन्सी सारखी वापरता येणार आहे. म्हणजे ऊर्जेवरच पुढे च- कामं होणार आहेत. तर हे सगळं आपल्या चेतना वाढल्यामुळे होणार आहे. तर जे शंभाला शंभाला म्हणतोय ना तेच होणार आहे आता. म्हणजे आपणच सर्वजण शंभालाच जाणार आहे आणि ज्यांची चेतना जास्त आहेत ऑलरेडी ते बघतात आणि जातात किंवा सूक्ष्म रूपाने आता जाऊन येणार आणि आपलं शरीरही आता सूक्ष्मच होणार आहे. त्यामुळे ऍक्च्युली आपण कुठल्याही प्लॅनेटमधून कुठेही फिरणारच आहोत. तर ते अ, जो काही राजा आहे एका कार्यक्रमात मी घेतलं ते सांगितलं आणि हे सगळं आपल्या धर्मग्रंथांमध्ये ह्याच्यात लिहून ठेवलेलं आहे ना पुराणांमध्ये. तुम्ही काय म्हणता ते पुराणावरूनच तो पिक्चर काढला असेल. त्याचा कुठं काही उल्लेख आहे का बघा, म्हणजे ते पुराण आपण पहिल्यांदा वाचायला घेऊ शकतो.
हो, हो. आहे ना, युग परिवर्तनाचा, युग परिवर्तनावरच तो पिक्चर आहे.
हम्म.
अ, कसं कली कलियुगामध्ये कली येतो, तो कसा
कल्की पुराण, कल्की पुराण, कल्की पुराणात लिहिलेलं असेल बघा हे सगळं. कल्की पुराण.
आणि मग ते कसं डायमेन्शन चेंज होण्याचं त्यांनी ते सांगितलंय.
बघू आता माझ्याकडे असेल ते पुराणात आणलेलं तर कल्की पुराण घेऊ आपण वाचायला.
अच्छा.
आणि मनीषा मॅडमना भाऊ म्हटला पुस्तक तू ते त्यांना दे, तुला कोण हे शिकवतं ते. त्याच्यावरून मला आठवलं मनीषा मॅडमने ऑलरेडी पुस्तकं दिलेली आहेत, मॅजिक जादू, अं, आणि त्यांना त्या पुस्तकाने खूप अनुभव आला. पण दरवेळेला मी सांगते पिरामिडला आले की अरे मेंबर्स जे कोणी आहेत ते पुस्तकं न्या, लायब्ररी वापरा. पण याही वेळेला शिवसर्वोदयला आलेले लोक विसरले, पंधरा ऑगस्टला आलेले लोक विसरले. तर पिरामिडला जेव्हा येतात तेव्हा पुस्तकं नक्की घेऊन जा. मॅडमनी ती दिलेली आहेत सात आठ कॉपीज, तर त्यासुद्धा तुम्ही घेऊन वाचू शकता. आणि आता पिरामिडला परत कधी य- येणं होईल दोन महिन्याने, यायचं त्या निमित्ताने दोन महिन्यांनी पुस्तकं देऊन परत अ, घेऊन जाऊ शकता तुम्ही. तर हे एक मला आठवलं. धन्यवाद मनीषा मॅडम.
Thank you.
Sunita madam तुम्हाला बोलायचंय का? अनम्यूट आहात तुम्ही. सु- सुनीता मॅडम.
हो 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 हो.
हा बोला मग.
हम्म, अ,